हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. कालच्या व्हिडिओमध्ये मोस्टली मी घराची cleaning केलेली आहे, पण आज सकाळची मला थोडीशी cleaning करायची आहे, कारण काल चाइल्ड बेडरूम बंद होती आणि किचनचं थोडंसं राहतं, त्यात बाल्कनी राहून गेल्या होत्या. संध्याकाळी फारसा वेळ मिळत नाही आणि सकाळची जर cleaning केली ना की घाईघाईमध्ये सगळं पटापट होऊन जातं आणि सकाळची जरा जास्त तरतरी असते. तर मी कॉफी बनवते. अश्विन घरी नाही आहे, ते जिमला गेले, रियांश झोपलेला आहे. सो माझी कामं पटापट होतील. म्हणजे जे पुढचं रुटीन आहे, म्हणजे जे नॉर्मल रुटीन चालू होतं ते अगदी बरोबर वेळेत चालू होईल. आणि काल जे cleaning साठी मी टूल्स यूज केले होते ते टूल्स यूज केल्यामुळे ना खूप हेल्प झाली, अगदी पटापट सगळी कामं झाली. कारण विंडो cleaning साठीच भरपूर असा वेळ लागतो, पण जे टूल्स माझ्याकडे होते ते इतके स्वस्त आहेत पण खूप कामाचे आहेत. सोफा cleaning म्हणा किंवा बेड बॅक म्हणा, विंडो cleaning, त्यानंतर वरची जाळी काढणे, सगळं खूप कमी वेळात झालं. आणि माझा जो एंट्रन्स आहे तोही मस्त एकदम चकचकीत दिसतोय. नाहीतर काय होतं, ते जे आर्टिफिशियल आहेत ना फुलं, झाडच म्हणते मी त्याला, ते इतके घाण दिसतात कधी कधी, खूप जास्त धूळ होते आणि त्यावर पाणी जरी फेकलं तरी ते निघत नाही. पण स्प्रे मारल्यामुळे ते मस्त चकचकीत झाले आहे. सो ऑलमोस्ट झाली आहे. आणि नवीन वर्ष असले की थोडीफार cleaning आपण करतो, तुमचीही झालीच असेल. खूप जास्त डीप cleaning नाही, पण थोडीफार म्हणजे दिवाळीसाठी करतो तशी नाही, पण वरवरची का cleaning असे ना आपण करतो, कारण आपल्याला वाटतं की घर छान सुंदर दिसावं. सो आजही थोडीशी cleaning असणार आहे. मोस्टली हा कप्पा ना खूप जास्त खराब होतो, म्हणजे इकडच्या साईडचा शेल्फ, कारण देवांचं सामान म्हणजे तिथे असतं, पूजेचं सामान असतं, त्यानंतर तिथे माठ ठेवलेला आहे आता थंड पाणी पिण्यासाठी, मिक्सर आहे, बॉटल्स असतात, तर तो सगळा मेसी होऊन जातो, तर तोही एकदा क्लीन करते. आणि सगळ्यात महत्त्वाचा बाल्कनीज आणि चाइल्ड बेडरूम मला cleaning करायची आहे. तर सगळ्यात आधी आता माझी गरमागरम कॉफी घेते आणि त्यानंतर व्हिडिओची सुरुवात करते. चला.
कम्पेअर टू बाकीच्या रूम्सपेक्षा या रूमला जास्त cleaning ची गरज लागत नाही, कारण दिवसभर ही बंद असते, अश्विनचं काम चालतं तोपर्यंत तरी. आणि cleaning जरी म्हटलं ना तरी आतमध्ये अशी cleaning काही करायची नसते आणि वरवरची अश्विन थोडीफार करतच असतात, जसं की थोडा डेस्क साफ करणे, त्यानंतर बेडही थोडा क्लीन असतो आणि वरचे शेल्फही थोडासा हात फिरवल्याच जातो, कारण डेस्क क्लीन करायचा असतो. त्यामुळे इथे फारशी cleaning लागत नाही, पण तरीसुद्धा कधी वेळ मिळत नाही, कधी लक्ष राहत नाही, त्यामुळे धूळ ना प्रत्येक दुसऱ्या दिवशी येतेच. आणि दोन दिवस जरी हात नाही फिरवला ना तरी पण धुळीचं प्रमाण इतकं वाढतं की नंतर मग ते चांगलं दिसत नाही. तर सगळ्यात आधी मी सुरुवात ना डेस्कपासूनच केली. थोडासा डेस्क क्लीन करून घेतला आणि जे काही सामान होतं ते सगळं व्यवस्थित लावून दिलं. त्यानंतर थोडीफार धूळ आणि जाळी होती ती काढून घेतली. वरच्या साईडने थोडंसं धूळ किंवा जाळी असतातच. त्यानंतर पेंटिंग आहे त्या व्यवस्थित क्लीन करून घेतल्या आणि आता मला विंडो क्लीन करायच्या आहे. विंडो क्लीन करताना थोडासा कचरा खाली पडणारच आहे आणि इथे हे कालीन यामुळे टाकते कारण तिथे चेअर असते, चेअर सारखी मागे पुढे होते आणि ज्या डब्ल्यू पी सी टाईल्स लावलेल्या आहेत त्यावर स्क्रॅचेस पडू नये म्हणून ते कालीन टाकलं जातं, त्यामुळे ती सेफ राहते. कर्टन्सवर खूप जास्त धूळ बसू नये म्हणून एका साईडला केले आणि ते सगळे एकाच याच्यामध्ये टाय करून ठेवले. इतकी धूळ उडत होती ना की काही बांधल्याशिवाय पर्यायच नव्हता, नाहीतर केसांवर पूर्ण नाकामध्ये धूळ गेली असती आणि नंतर मग धुळीमुळे मलाच ॲलर्जी झाली असती. आणि धूळ कितीही केल्या साफ होत नव्हती. काल जरी विंडो साफ केला ना तरीही त्यावर थोडासा हात मारला तर धूळ सारखी निघतच होती, कारण काय ना ही धुतल्या जात नाही. मग माझ्या डोक्यात एक आयडिया आली, हा जो स्प्रे बॉटल आहे ना हा परत इथे यूज करायचा. तर जो काचेची विंडो असते ती मी लावून घेतली आणि त्यानंतर नेटची विंडो लावली आणि सगळीकडे ना असा स्प्रे मारून घेतला, म्हणजे जी काही धूळ आहे ना ती ऑलमोस्ट निघून जाईल आणि पाणीसुद्धा खाली पडणार नाही. नाहीतर काय असतं, पाणी खाली पडलं की मग आणखी कोणीतरी कंप्लेंट करेल किंवा आणखी तो इश्यू बनेल. त्यापेक्षा ही आयडिया मला खूप छान वाटली. आणि काच जरी क्लीन करायचं असेल ना तरी हा बेस्ट आहे ब्रश, म्हणजे एका साईडनी घासायचं आणि दुसऱ्या साईडनी वाईप करायचं. त्यानंतर बेड बॅग क्लीन करायचं आहे आणि मागच्या ज्या पेंटिंग्स आहेत त्यासुद्धा क्लीन करायच्या आहेत. आता हा जो फुल मिरर दिसतोय ना तो ॲक्च्युली मिनी ड्रेसिंग आहे, कारण फक्त मिरर नाही तर आतमध्ये ओपन केल्यानंतर कपडे हँगिंगसाठी आणि थोड्याफार वस्तू ठेवण्यासाठी जागा बनवली आहे, कारण तशी तर जागा मिळत नाही आणि आपण दरवाजाच्या मागे आता कपडे हँगिंग केलेले चांगले दिसत नाही, त्यामुळे वॉर्डरोबच्या साईडला असं बनवून घेणे कधीही बेस्ट असतं. म्हणजे, अ, वापरलेले कपडे आहेत किंवा एक दोनदा घातलेले कपडे आहेत तिथे आपण हँग करून ठेवू शकतो आणि थोडंफार सामानही ठेवू शकतो आणि असा फुल मिररही आपल्याला मिळतो. कधीतरी ना परत एकदा डिटेलमध्ये शेअर करेल. चाइल्ड बेडरूमची cleaning ऑलमोस्ट डन आहे, फक्त फर्निचर पॉलिश आहे ते फक्त करायचं आहे. आणि त्यानंतर बाल्कनीत आले, सगळ्यात आधी फ्लोअर क्लीन करून घेतला आणि आता काचा क्लीन करून घेते. साईडचा जो रॉड आहे तो सुद्धा क्लीन करून घेते. तशी प्रत्येक दुसऱ्या दिवशी cleaning होतेच, पण आता उन्हाळ्यात जास्त cleaning ची गरज यासाठी, कारण खूप धूळ येते उन्हाळ्याची. म्हणजे सकाळी क्लीन केलं असेल तर संध्याकाळच्या वेळी बसायला जाताना पायांना धूळ लागतेच. आणि हा जो ब्रश होता तो मी इथेही यूज करून बघितला, कारण मागच्या साईडने कसा हात पोहोचत नाही, व्यवस्थित क्लीन होत नाही आणि बाहेरच्या साईडनेही तेवढीच धूळ किंवा तेवढेच डाग पडलेले असतात. तर मी ते अप्लाय केलं ब्रशनी, मस्त निघाला.
आणि आतमधल्या काचाही तशाच आहे, बाहेरच्या साईडने व्यवस्थित क्लीनच करता येत नाही, त्यामुळे आतमधून जेवढ्या क्लीन करता आल्या तेवढ्या सगळ्या केल्या. ही बाल्कनी क्लीन झाली आहे. त्यानंतर ही जी लिव्हिंग रूमची बाल्कनी आहे ती सुद्धा क्लीन करून घेतली. ही बाल्कनी मोस्टली मी दाखवत नाही, कारण या बाल्कनीमध्ये ना सगळं सामानच भरलेलं आहे. म्हणजे एक बॉक्स आहे, त्यामध्ये सामान ठेवलेलं आहे. त्यानंतर कूलर आहे, कूलर सध्या आता आम्हाला तो काढायचा आहे, खराब नाही आहे तो, पण त्याचा वायर वगैरे थोडा खराब झाला आहे. आता असंच कोणाला तरी देऊन टाकेल, cleaning वाल्यांना किंवा कोणाला तरी असं विचारून. आणि म्हणूनच ती बाल्कनी ना जास्त जाणंही होत नाही आणि म्हणूनच ती दाखवल्याही जात नाही. तर आता सगळं करून घेतलं आणि सगळ्यात शेवटी आता मला हे जे टेबल खालचं कालीन आहे ते उचलायचं होतं. अश्विन आले होते, खूप वेळपर्यंत ते बसले. जिमहून आल्यानंतर थोडासा थकवा होतो, मान्य आहे, पण मी सुद्धा सकाळपासून कामच करत होते. माणसांचं कसं आहे ना, त्यांना खूप वेळ लागतो. म्हणजे एखादी गोष्ट सांगितली की दहा पंधरा मिनटानंतर ते उठतात, त्याआधीच आपण ती गोष्ट करून मोकळे होऊन जातो. पण काही गोष्टी खरंच एकटीने होत नाही, काही गोष्टींसाठी थोडीशी हेल्पही लागतेच, जसं की हा टेबल उचलणे, नंतर ते कालीन झटकून घेणे, आणखी काही अशी मोठा सामान उचलायचं असेल किंवा सरकवायचं असेल तर थोडीफार हेल्प लागतेच. पण इतकी वेळा म्हणावं लागलं ना, म्हणजे जी काही मी कामं केली होती ना त्यातला अर्धा वेळ तर फक्त माझा बसण्यात गेला आणि यामुळे ना माझी चिडचिड होत होती, कारण जेवढी पटापट कामं करता आली तेवढी करून मोकळं व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं होतं. पण हा जो खूप सारा वेळ गेला त्यामुळे खरंच कंटाळा आला होता आणि त्यामुळे ना जीव रडकुंडी येऊन जातो, कारण आपल्या मागे इतकी कामं असतात, फक्त इथपर्यंत आपलं काम संपत नाही की हां cleaning झाली आहे, झाडू झालं आहे, पुसून झालं आहे, त्यानंतरही आपल्या मागे बरीचशी कामं असतात. स्वयंपाक असतो, त्याच्यासाठी मिनिमम एक तास तरी लागतोच, पूजा असते, बाकीचं सगळं आवरायचं असतं. पण माणसांना, पुरुषांना असं वाटतं की दिवसभर तर पडलेलं आहे, मग इतकी घाई कशाला. पण आपल्याला माहिती असतं जर आपण दिवसभरच करत राहिलो तर आपल्यामध्ये तेवढी एनर्जी राहणार नाही आणि आत्ता जेवढी चिडचिड होते ना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त चिडचिड होईल. आणि असं जेव्हा होतं ना तेव्हा खरंच चिडचिड होते, जास्तीचं बोललं जातं, किरकिर होते आणि ती किरकिर किंवा चिडचिड मग पुरुषांना आवडत नाही. पण त्या त्याचं मागचं कारण ते समजूनच घ्यायला तयार नाही की ही अशी का करते. आणि त्यावर मग बोललं जातं की राहू दे, करू नको, किंवा आपण बाहेर जेवायला जाऊ, तूही नको करू आणि मीही नको करू. पण असं बोलण्याने होत नाही. एक दिवस चालेल, पण पुढचे असे किती दिवस आपण करू शकतो, नाही ना. त्यामुळे आज खरंच म्हणजे स्वयंपाकाची सुरुवातच माझी आत्ता झाली आहे आणि खरंच माझा जीव आज रडकुंडी आला होता. काल मी इतकी cleaning केली पण सगळी अगदी पटापट झाली, संध्याकाळच्या वेळेची केली आणि संध्याकाळचं जेवणही फार कमी होतं, पण सकाळची पूजा असते, खूप साऱ्या गोष्टी आवरायच्या असतात, स्वयंपाकासाठी वेळ लागतो. यात स्त्रियांचीच घालमेल होते आणि पुरुषांना अजिबात ते कळत नाही. आता कोण त्यांना समजावणार, जेव्हा ते स्वतःहून हे सगळं करतील ना तेव्हाच त्यांना समजेल आणि ही वेळ त्यांच्यावर येणारच नाही. एकटे जरी असले तरी काही त्यांचं टेन्शन नसतं, एवढी कामं ते अंगावर घेतच नाही. असो, त्यानंतर ना मस्तपैकी स्वयंपाक केला, जेवले आणि खूप वेळपर्यंत आराम केला. तर संध्याकाळी आता बाहेर जायचं होतं. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता गुढीपाडवा आहे, त्याच्यासाठी सामान आणायचं आहे, त्याच्यासाठी बाहेर पडायचं होतं, थोडीशी फुलं आणि बाकीचं सामान लागतंच. सो आता उद्या पाडवा आहे म्हटल्यावर आता सॅलॉनमध्ये जाणं तर मला पॉसिबल नव्हतं. मग घरीच मी जे फेशियल रेझर आहे त्यांनी अप्पर लिप आणि फोरहेड करून घेतलं आणि मोस्टली मी फक्त अप्पर लिप लिप आणि फोरहेडच करते आणि तीही खूप घाई असेल तर किंवा मग मला त्रास नको असेल अशा वेळी मोस्टली मी थ्रेडच वापरते. पण जेव्हा असं घाईघाईत करायचं असेल किंवा वाटतं ना आपल्याला की नाही आता मला काहीच सहन करायची इच्छा नाही आहे किंवा तो त्रास नको आहे, अशा वेळी मी ते रेझर यूज करते. रेझर कोणतं वापरते हे मी प्रोडक्ट टॅग केलेलं आहे आणि तसंही ना मी जे प्रोडक्ट वापरते ते बरेचदा तुम्ही कमेंटमध्ये विचारता, त्यापेक्षा मी सगळे प्रोडक्ट एकदा एका लिंक किंवा मग टॅग करून देते. तुम्हाला जे हवे असतील ते तुमच्या चॉईसने तुम्ही घेऊ शकता किंवा तसेच तुम्ही दुसऱ्या ऑनलाईन किंवा कॉस्मेटिक शॉप असेल किंवा एखादं तुम्ही जिथे जाता तिथल्या शॉपमधूनही घेऊ शकता. एक आयडिया म्हणून ते मी प्रॉडक्ट सगळे टॅग करते. तसं बघितलं तर ऑनलाईनच जास्त स्व स्वस्त मिळतं कधी कधी. ते छानपैकी रेडी झालेत, जे सामान घ्यायचं होतं ते घेतलं आणि ही जी लेन आहे तिथे ज्वेलरी मिळते, त्यानंतर सँडल, चप्पल, कपडे सगळे मिळतात. वाकडमध्येच आहे ही. तर इथे एक राऊंड मारला आणि एक मंगळसूत्र मी घेतलं आहे इथून, ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते. बऱ्याचशा गोष्टी होत्या पण घ्यायचं काहीच नव्हतं. कपडे तर मी ठरवलं आहे आता, म्हणजे जीन्स वगैरे किंवा पॅन्ट्स वगैरे आता सध्या तरी घ्यायची नाही, बघू काही आवडलंच ते अचानक घेतलं जातं. आणि हे सगळं घेईपर्यंत अश्विन बाहेर उभे होते. असं कोण कोण करतं, म्हणजे आपण शॉपिंग करायची आणि हे पुरुष लोकांना बाहेर उभी असतात आणि त्यातसुद्धा चल लवकर चल लवकर अशी सारखी घाई चाललेली असते. एक्झाम झाली तेव्हापासून त्याला बर्फाचा गोळा खायचा होता आणि अश्विननी आणि मी कचोरी खाल्ली. जर मी सुद्धा कचोरी खाल्ली नसती तर मी बर्फाचा गोळा खाल्ला असता, कारण मलाही खूप आवडतो. मोस्टली रियांश आणि मीच खाते, तर त्याने मस्त त्याचा बर्फाचा गोळा एन्जॉय केला. घरी यायला खूपच उशीर झाला होता, सामान घेतलं, थोडंसं टाइमपास केला, त्यानंतर हे खाणं पिणं बराच उशीर झाला होता आणि तसंही संध्याकाळचं थोडंसं लेट निघालं होतं उन्हामुळे, म्हणून यायला उशीर झाला. त्यामुळे मस्तपैकी ऑनियन उत्तप्पा करणार आहे आणि सकाळचं जे आहे त्यामध्ये थोडंसं आता ॲडजस्ट करणार आहे. ऑनियन उत्तप्पा तिघांनाही आवडतो. एक फक्त ऑनियन उत्तप्पा आहे आणि दुसऱ्यामध्ये टोमॅटो आणि बाकी काही व्हेजिटेबल्स असल्या ना कधीकधी त्याही मी टाकून देते, म्हणजे ज्या थोड्या कच्च्या असल्या तरीही खाल्ल्या जातात, जसं की कॉर्न, मटर. पण आता त्यापैकी काहीच नव्हतं म्हणून फक्त कांदा, टोमॅटो, काळी मिरी पावडर, चिली फ्लेक्स किंवा मग ऑरिगॅनो असेल तर ते टाकायचं, कोथिंबीर टाकायचा, मस्त लागतं आणि झटपट होतं, कारण कमी भूक असेल आणि झटपट काहीतरी हवं असेल, बॅटर रेडी असायला हवं, तर बॅटर रेडी असल्यामुळे आता तेवढं टेन्शन नव्हतं, नाहीतर आतासुद्धा काय करायचं यामध्ये थोडासा वेळ गेला असता आणि मग परत करता करता परत काही ना काही थोडीफार चिडचिड झाली असती. कारण भूक लागली ना की माझी तरी चिडचिड होतेच, मला पटकन काहीतरी खायला पाहिजे असतं, तेव्हा कुठे माझ्या पोटाला आणि माझ्या मनाला शांती भेटते. सणवाराच्या वेळी ना सामान खूप महाग होऊन जातो. एवढीशी ती लिंबाची काडी, एवढीशी आंब्याच्या पानाची काडी दहा दहा रुपयाची होती आणि त्यांना बोलल्यानंतर ते बोलतात की आम्हाला कमवण्यासाठी फक्त एकच दिवस मिळतो, त्या दिवसातही आम्ही कमवायचं नाही का. आता असं बोलल्यानंतर आपण तरी काय बोलायचं, म्हटलं कमवा दादा, दहा रुपयांनी आमचं आणि तुमचंही काय होणार आहे. पण खरंच खूप महाग. ही जी बताशीची गाठी असते ना ती चाळीस रुपयाची होती आणि नॉर्मल मला तरी आठवत नाही की मी चाळीस रुपयाची कधी अमरावतीमध्ये घेतली असेल. दहा वीस रुपयाची ती मिळते, इथे मी चाळीस रुपयाची घेतली. आता बेस्ट पार्ट म्हणजे मंगळसूत्र. आता मंगळसूत्र म्हणजे तुम्हाला वाटलं असेल की गुढीपाडवा आहे तर असं काही सोन्याचं मंगळसूत्र घेतलं असेल, तर असं नाही. सोन्याची अजूनपर्यंत एखादी गोष्ट घेतलेली आणि तुमच्याशी शेअर केलेली मला तरी आठवत नाही, खूप आधी केली असेल, पण आता सध्या सोन्याचं असं काही घेण्यात येत नाही, कारण माझं जे सोन्याचं मंगळसूत्र आहे तेच मी घालत नाही, त्यामुळे अजून नवीन घेऊन काय करणार. कानातले मी रोज घालत नाही, त्यानंतर अंगठ्याही मला आवडत नाही, त्या मला ना काय माहिती त्याची अडचण वाटते, रात्रीच्या वेळी मी ते काढून ठेवते सगळं, त्यामुळे सोन्याचं घेऊन ते असं काढून ठेवणं आणि कुठेही काढलं जातं, त्यामुळे ते टेन्शनच नको म्हणून मी ना आर्टिफिशियल ज्वेलरी वापरते, म्हणजे अंगठी असू देत किंवा मंगळसूत्र असू देत. तर असं मस्तपैकी छान दोन वाट्या आणि अगदी थोडेसे काळे मणी आहेत, डिझाईन आहे ॲक्च्युली, आणि बाकीची पूर्ण अशी गोल्डन चेन आहे, मस्त दिसत होतं. आणि म्हटलं चला एखादी नवीन वस्तू आपण सोन्याचं नाही घेऊ शकतची गोष्ट नाही आहे, पण सोन्याचं नाही घ्यायचं तर असं एक घेऊ शकतो. तर ते घेतलं आणि त्यातच मी खुश होते. आता खूप दमले होते आणि दिवसभराची चिडचिड, कामं हे सगळं, मग म्हटलं आता सगळं झाल्यानंतर थोडासा रिलॅक्स म्हणून हे शीट मास्क लावणार आहे. आणि कितीतरी दिवस झाले मला हे लावायचं होतं, पण काहीतरी फंक्शन येईल, काहीतरी प्रोग्राम असेल तेव्हा विचार करते, पण त्यावेळी अजिबात वेळ मिळत नाही. म्हटलं जाऊ दे, उद्या पण एक मोठा सणच आहे, त्या निमित्ताने का होईना आणि जो दिवसभराचा स्ट्रेस आहे तो सुद्धा थोडासा कमी होईल. हे जे शीट मास्कचं पाऊच होतं ना, मी अर्धा तास आधी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. उन्हाळ्यात फ्रीजमध्ये ठेवून लावायचं खूप मस्त. माझ्याकडे ऑलरेडी हे होतं, अशा बरेच ब्रँड मिळतात. मी हे सुद्धा आणि या व्यतिरिक्त मी आणखी जे वापरते ते सगळे टॅग करते. खूप रिलॅक्सिंग वाटतं, खूप फ्रेश वाटतं आणि स्किन ना आता कोरडी पडली असेल तर ती खूप जास्त हायड्रेट होते, खूप सॉफ्ट होते. कारण उन्हाळ्यात मोस्टली त्वचा कोरडी पडते आणि कोरडी त्वचा तेवढी चांगली नसते, कारण लवकर सुरकुत्या वगैरे यायला लागतात. तर पंधरा दिवसातून एक महिन्यातून असं शीट मास्क वापरायला हवं. तर अर्धा तास लावून ठेवते जोपर्यंत पूर्ण सिरम ॲब्झॉर्ब होत नाही. आणि खूप झाली दिवसभराची चिडचिड आणि कामं, आता थोडा वेळ रिलॅक्स करते. आणि व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला तुम्ही विसरू नका. चला बाय.